नमस्कार मित्रांनो, तर साधी माणसं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रिया फोनवर रवीशी बोलत असते. ती रवीला सांगत असते की दोन दिवसांनी माझं लग्न आहे आणि आईबाबांनी इथे कोंडून ठेवले. रवी तिला म्हणतो, रिया घाबरू नको, अगं मीरा वहिनी आपल्यासोबत आहे, ती नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढेल. रिया त्याच्याशी बोलत असते आणि तेवढ्यात तिथे विक्रांत आणि शलाका येतात. विक्रांत रियाच्या कानाचा फोन काढून घेतो आणि तो फोन कट करून टाकतो. शलाका रियाच्या हातामध्ये ड्रेस देते आणि तिला म्हणते, हे सगळे कपडे ट्राय करून बघ, दोन दिवसांनी तुझं लग्न आहे, फिटिंगचे प्रॉब्लेम्स होतील. रिया ते कपडे फेकून देते आणि मोठ्याने ओरडते. रिया म्हणते, मी ते कपडे ट्राय करणार नाही. शलाका तिच्या कानाखाली मारते आणि ती विक्रांतला म्हणते, विक्रांत बघतोयस ना, म्हणूनच मला ही मुलगी कधी एकदाची या घरातून जाते लग्न करून असं झालंय. रिया म्हणते, अगं तसं मला सांग ना, हे सगळं करायची काय गरज आहे, मी आत्ता घराबाहेर पडते आणि रवीकडे जाते आणि त्याच्याशी लग्न करते. विक्रांत म्हणतो, मी ठरवलेल्या मुलासोबत जर तू लग्न केलंस ना तर तू या घरातून बाहेर पडू शकतेस आणि तरच तुझं लग्न होऊ शकतं. रिया म्हणते, तू ठरवलेल्या मुलाशी मी लग्न अजिबात करणार नाही. शलाका रियावरती चिडते आणि ती पुन्हा एकदा हात उगारते. विक्रांत म्हणतो, रिया आता गप्प बसायचं, जे मम्मा तुझी सांगते ना तेच करायचं. शलाका विक्रांत रियाचा मोबाईल घेऊन तिथून निघून जातात आणि तिला पुन्हा कोंडतात. इथे रिया खूप रडत असते आणि रवी रडत बसलेला असतो. मीरा तिथे येते. रवी मीराला म्हणतो, वहिनी रियाला रूममध्ये कोंडून ठेवले, तिचा फोन पण काढून घेतलाय. वहिनी आम्हाला लग्न करायचं, एकमेकांशी सोबत आयुष्य घालवायचे, मी तिच्याशिवाय नाही जगू शकत. मीरा म्हणते, भाऊजी तुम्हाला तुमचं प्रेम मिळवून देण्यात मी तुमची मदत करेन, तुमच्या दोघांचं लग्न मी लावून देईन. मीरा विचार करते की आपण प्रॉमिस तर दिले, पण आता हे पूर्ण कसं करायचं. तर दुसऱ्या दिवशी सत्या मीरा दोघंही निघत असतात. सत्या म्हणतो, आज त्या टकल्याला अजिबात सोडणार नाही. मीरा म्हणते, हो ना, आजपर्यंत जो काही त्रास झालाय ना तो फक्त त्या सुजित कुमारमुळेच झालाय. आत्तापर्यंत तो फक्त मला त्रास देत होता, पण त्याने आता तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली आहे. यावेळेला त्याने अति केले, हे त्याने करायला नको होतं. सत्या म्हणतो, आता तू बघच ग, मी आज त्याला कसा उलटा पालटा करून लोळवतो ते. मीरा म्हणते, हो पण तुम्ही तुमचं डोकं शांत ठेवायचे, कायदा हातात घ्यायचा नाहीये. ते दोघं घरातून निघणार तेवढ्यात तिथे निरूपा येते. निरूपा मीराच्या हातामध्ये पर्स बघते. ती मनात म्हणते, ही सकाळी सकाळी कुठे बाहेर चालली आहे, हिला थांबवायला हवं. निरूपा विचार करत असते आणि सत्या म्हणतो, धुमके तू चल ना, निघायचंय ना आपल्याला. ते दोघं निघणार तेवढ्यात निरूपा तिला थांबवते. निरूपा मीराला विचारते, काय गं कुठे चालली आहेस तू? मीरा काहीच सांगत नाही. निरूपा म्हणते, ते डोशासाठी तांदूळ भिजत घातलेत ना म्हणून विचारलं, ते तांदूळ जरा वाटायचे होते म्हणून थांबवलं. मीरा सत्याला म्हणते, तुम्ही बसा, मी लगेच तांदूळ वाटून आले, लगेच एकदम पाच मिनिटाचं काम आहे, मी आलेच. सत्या थांबतो आणि मीरा आतमध्ये जाते. मीरा पटकन तांदूळ वाटून बाहेर येते.
ते दोघं निघणार तेवढ्यात निरूपा म्हणते, अगं उद्या चटणी करायची आहे ना, त्यासाठी खोबरं किसायचं होतं आणि कोथिंबीर पण निवडायची होती, तेवढं कर आणि मग जा. मीरा सत्याला पुन्हा पाच मिनिटं बसायला सांगते, आतमध्ये जाते, काम उरकून बाहेर येते. ते पुन्हा निघणार असतात. पुन्हा निरूपा तिला थांबवते. निरूपा विचारते, दूध तापवलंस का? मीरा विचारते, आल्यावर तापवलं तर नाही चालणार का? निरूपा म्हणते, अगं दूध नासेल म्हणून म्हटलं तापवलंस का? दूध तापायला ठेव, वर आलं की गॅस बंद कर, आणि हो तोपर्यंत उभी राहून काय करणार आहेस, चार भांडी पण पडली ती पण घासून टाक. सत्या भडकतो. सत्या म्हणतो, ए निरूपा, दूधच तापवायचं आहे ना, फक्त गॅसवरच ठेवायचं आहे. तुझी लाडकी सून देविका, तिला सांग ना हे सगळं करायला. निरूपा म्हणते, तिला सांगितलेत ना, बरीच कामं पडली आहेत, ती पण करणार आहे कामं. कपडे धुवायचे आहेत, धुतलेल्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत, बाहेरून भाजी आणायची आहे. सत्या म्हणतो, आम्हाला पण बाहेर जायचं आहे ना. मीरा म्हणते, अहो फक्त पाच मिनटं लागतील, जास्त वेळ नाही लागणार, मी पटकन करून येते. सत्या म्हणतो, हे बघ धुमकेतू, मी फक्त पाच मिनटं थांबणार आहे, तू नाही आलीस तर मी निघून जाणार आहे. मीरा मनात म्हणते, नको, हे एकटे गेले तर काहीतरी घोळ नक्कीच घालून ठेवतील. मीरा सत्याला म्हणते, पाच मिनटं, फक्त पाच मिनटं, मी लगेच येते. सत्या म्हणतो, मी गेटजवळ थांबतो, तू ये पटकन. सत्या निघून जातो. निरूपा सत्या गेल्यावरती मीराला म्हणते, ए तुझी ही फालतू नाटकं आहेत ना, बस करायची हा. नवऱ्याच्या हातात हात घालून कुठे चाललीस ग हुंदडायला? आणि या घरातली कामं कोण करणार? घरातली सगळी कामं ही तूच करायची, तू एकटीने करायची. निरूपा मीराला ओरडते आणि तिला काम करायला लावते. मीरा आतमध्ये जाते आणि कामाला लागते. देविका तिथे येते. देविका निरूपाला म्हणते, आई अशी चिडचिड करू नका हो, अहो अशाने तुमचा बीपी वाढेल. कालच तुमच्या मैत्रिणीने तुमचं कौतुक केलं होतं ना, तुम्ही छान राहा, फिट राहा. अशी चिडचिड केली तर या सगळ्याचा परिणाम तुमच्या अंगावरती होईल, तुमच्या चेहऱ्यावर होईल, म्हणून जरा स्वतःची काळजी घ्या. आई तुम्ही डाएट फॉलो करत जा, योगा करत जा, आजपासूनच सुरुवात करा. तुम्ही पंचवीशीतल्या दिसायला पाहिजे ना, आजपासून सुरुवात करा. आत्ता मी येते, कपडे बदलून या तुम्ही पण, आपण लगेचच व्यायामाला लागू. त्या दोघी कपडे बदलून येतात आणि व्यायाम करायला लागतात. सत्या हेच खिडकीतून बघतो. मीरा काम करत असते आणि त्या दोघी व्यायाम करत असतात, डोळे बंद करून व्यायाम करत असतात. सत्या हळूच तिथे येतो आणि त्या दोघींचे डोळे बंद असताना मुद्दामच ते व्हिडिओ पुढे घेतो. त्या दोघींची चांगलीच फजिती करतो. त्या दोघींना घाईघाईत डोळे बंद करून व्यायाम करायला लावतो. त्या दोघी खूप थकलेल्या असतात. निरूपा व्यायाम करून करून थकते आणि ती खाली पडते. सत्या मोठमोठ्याने हसायला लागतो. सत्या म्हणतो, निरूपा हे असाच व्यायाम करत राहिलीस ना, एकदम आयुष्यभर फिट अँड फाईन राहशील. निरूपा त्याला मारायला जाते पण तिला हातसुद्धा उचलला जात नाही. तिचा अख्खं अंग दुखत असतं. सत्या तिच्यावरती मोठमोठ्याने हसतो. सत्या मीराला विचारतो, धुमकेतू निघायचं का आपण? निरूपा म्हणते, ए तिला खूप काम आहे, तुझं काय रे सारखा सारखा बोलवतोयस? मीरा म्हणते, सगळी कामं झाली आहेत. मीरा सत्या तिथून निघतात.
तर इकडे सुजित कुमार आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. त्याची माणसं तिथे येतात आणि त्याला सांगतात की बाहेर सत्या आणि मीरा आलेत, म्हणून बॉस तुम्ही लपा कुठेतरी. मी आत्ता ऐकले तर दोघांना बोलताना की त्या सगळ्यामध्ये म्हणजे सत्याला अडकवण्यामध्ये तुमचा हात आहे. सुजित कुमार टेबलच्या खाली लपतो आणि सत्या मीरा आतमध्ये येतात आणि ते सुजितची चौकशी करतात. सुजित कुमारची माणसं सांगतात की बॉस आत्ताच थोड्या वेळापूर्वी बाहेर गेलेत. सत्या मीरा यांना त्यांच्या बोलण्यातून कळतं की हे दोघं काहीतरी लपवतायत. सत्या म्हणतो, ठीक आहे, मला बघून तो पळून गेलाय ना, चालेल, पण आज ना उद्या तो कधी ना कधी सापडेलच आणि तो सापडला की त्याची गाढवावरून धिंड काढणार आहे मी. आणि त्याला सांगा हा सत्या येऊन गेलाय. सत्या मीरा तिथून निघतात. सुजित टेबल खालून बाहेर येतो आणि म्हणतो, आता मी पटकन इथून सटकतो, त्यांचा काही नेम नाही, कधी येतील ते. सुजित कुमार ऑफिसचा दरवाजा उघडतो आणि समोर सत्या मीरा उभे असतात. त्या दोघांना बघून सुजित घाबरतो. सत्या म्हणतो, काय रे, तुला काय वाटलं आम्ही निघून गेलो, पण आमच्या दोघांना माहिती होतं तू इथेच लपलेला आहेस. सत्या सुजित कुमारला मारायला हात उचलतो आणि सुजित कुमार तिथून पळ काढतो. मीरा म्हणते, बघा तो पळून गेलाय. सत्या म्हणतो, पळू देत ग, पळून पळून जाणार कुठे तो. सत्या त्याचा पाठलाग करायला लागतो. तर इकडे सुजित कुमार रिक्षामध्ये बसतो. सुजित कुमार म्हणतो, आता कसा हा पाठलाग करेल माझा, काही पाठलाग करू शकणार नाही, उडून येणार नाही का माझ्याकडे अजिबात येऊ शकणार नाही. चला आता मी सुटलो. थोडं पुढे गेल्यावरती रिक्षाची वाट सत्या मीरा यांनी बंद केलेली असते. सुजित कुमार समोर बघतो, त्याला सत्या मीरा दिसतात आणि तो खूप घाबरतो. सत्या म्हणतो, ए सुजित कुमार, अरे तू ज्याच्या रिक्षात बसलाय ना तो माझा दोस्त आहे. तुला काय वाटलं याच्या रिक्षात बसून तू पळालास का? नाही नाही, तू पळाला नाही, माझा मित्र तुला इथपर्यंत घेऊन आलाय. सुजित रिक्षातून बाहेर पडतो आणि तिथे सत्याची माणसं आधीच आलेली असतात, त्याचे मित्र तिथे असतात. ते सुजितला काही तिथून बाहेर पडू देत नाही, पळू देत नाही. सत्या म्हणतो, आता पळ, बघू ना कुठे कुठे पळतोयस ते. सत्या सुजित जवळ येतो, त्याची कॉलर धरतो. सुजित खूप घाबरलेला असतो. सुजित म्हणतो, प्लीज मला मारू नको, मला सोड, मला जाऊ देत. सत्या म्हणतो, या सत्याला तू अडकवलंस आणि तुला काय वाटलं हा सत्या तुला असंच सोडून देईल का? अरे तुझ्यामुळे माझ्या घरच्यांना किती त्रास झाला तुला माहिती आहे? आता तुझी सगळी हाडं मी खिळखिळी करणार आणि तुला गाडून टाकणार. कोणाला कळणारच नाही की हा सुजित कुमार गेला कुठे. सुजित घाबरतो. सुजित म्हणतो, माझं लग्न पण झालं नाहीये, मला मारायच्या गोष्टी करू नका. सत्या म्हणतो, ए गप्प बस, तुला मी काही सोडणार नाही. मीरा म्हणते, याला आपण पोलिसात घेऊन जाऊ, कारण तुम्ही जे जे सहन केले ना ते आता याला पण सहन करू द्या. सुजित घाबरतो. सुजित म्हणतो, खरंच मी काही नाही केलेले, या सगळ्या मागचा मास्टर माइंड कोणीतरी वेगळा आहे.
मीरा, सत्या यांच्या पायाखालची जमीन सरकते. हे सुजित कुमारने नाही केले म्हणजे दुसऱ्या कुणीतरी केले, पण कोण असेल या विचारात ते असतात. आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सत्या सुजितला मारतो आणि त्याला मारून टाकायची धमकीसुद्धा देतो. सुजित घाबरतो आणि सगळं सत्य सांगतो. तो विक्रांतचं नाव घेतो, विक्रांतने हे घडवून आणलं हे सगळं सांगतो. सत्या, मीरा सुजितला धरून, सुजितची गचंडी धरून विक्रांतच्या घरी घेऊन येतात. ते विक्रांतच्या पायावरती त्याला फेकतात. सत्या विक्रांतला म्हणतो, तुमचा खेळ संपलाय आता, मला सगळं समजलंय. मला अडकवण्यामागे, त्या ॲक्सिडेंटमागे तुमचा हात होता. विक्रम, शलाका घाबरलेले असतात. ते सुजितकडे बघतात आणि त्याला इशारा करतात की हे का सांगितले. सुजितही तेवढाच घाबरलेला असतो.